यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. वाचन संस्कृती वाढीस लागावी तसंच मराठी भाषेचा प्रचार, प्रसार आणि संवर्धनाच्या उद्देशानं माजी राष्ट्रपती डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांचा जन्मदिन पंधरा ऑक्टोबर वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय राज्य शासनानं घेतला आहे. घेऊया एकच वसा, मराठीला बनवूया ज्ञानभाषा ही यावर्षीच्या उपक्रमाची मध्यवर्ती संकल्पना आहे. शासनाच्या सर्व मंत्रालयांअंतर्गत येणाऱ्या विभागांमध्ये वाचन प्रेरणा दिन ऑनलाईन किंवा प्रत्यक्ष कार्यक्रमाच्या स्वरूपात साजरा केला जाईल. वाचन प्रेरणा दिन केवळ ललित साहित्यापुरता मर्यादित न ठेवता विज्ञान, तंत्रज्ञान, व्यवस्थापन, पर्यावरण, आरोग्य, संगणक, अवकाश विज्ञान या विषयांचा समावेशही यात केला जाणार आहे. जास्तीत जास्त तरुण पिढीला आकर्षित करण्यासाठी रोजगाराभिमुख उपक्रम राबवण्यात येतील, अशी माहिती मराठी भाषा विभागाचे सचिव डॉक्टर किरण कुलकर्णी यांनी दिली आहे. माहितीचा